सो हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेतच असाल. तर आज मी चालले बड्डेला. तर माझ्या मावशीचा छोट्या पोराचा बड्डे, तर आपण तिथे जाऊया. त्याचं नाव आहे नियांश. ओके, तर चला आपण जाऊया. तुम्ही विचार करत असतील काही कुठं कुठं फिरते नाही गाईज, तर भेटूया. थांबू, मम्मीला दाखवते. आता नाही मम्मी, मम्मी हे बघा, मम्मी पण तयार झालेली आहे. तर कशी वाटते मी आणि मम्मी कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि गायू आणि पप्पा पुढे गेलेले आहेत. तर आता आम्ही दोघी म्हणजे काका काकी पण येतात, मग काका काकीच्या रिक्षात जाऊ. इथे एकदम गरम होतं, एसीच्या बेडरूममध्ये जरा कूल वाटतो. हा एसी
गिफ्ट दाखव तुझं, गिफ्ट गिफ्ट काय घेतलं?
तर मी एक गिफ्ट घेतलेला आहे. गिफ्ट कपडे घेतले, कारण की ते परत खेळला वगैरे घेतला असतं तर ते तुटला वगैरे असता, म्हणून गिफ्टला हेच घेतलं आहे. का बोलतात कपडे एकदम भारी आहेत, म्हणजे येलो कलरचे आहेत असे. आणि काय बोलतात जीन्स. तर आता भेटूया आपण तिकडे बड्डेला. बाय. मम्मी.
सो गाईज, बर्थडे सेलिब्रेट होत आहे.
आले.
समोर येते. इकडे इकडे. दीदी, इकडे बघ.
काय चाललं? लागा कुठं, लागा कुठं तुला? इथं लागा, इथं लागा. कसं काय?
झाडावर.
माया, पप्पांनी माया माया. तुम्ही काय केलं मग?
कशा माया?
कशी काय माया? कसं मारला? सगळे आहेत. ही कोण आहे?
ही दीदी ना, ही आटू आहे. मी कोण आहे मी?
ही कोण आहे?
आटू.
ही कोण आहे? ती कोण आहे?
ती मावशी.
ही कोण आहे? मम्मा. तू कोण आहे? तू कोण आहे? तू कोण आहे? चिमाम. शुभम, शुभम, चिमाम. काय झाला? काय आला?
मैत्री.
बघ.
कसा खातो बरोबर, घरी आलो बरोबर खातो.
मी बोललो गाडीची चावी घे.
ए, नंतर जातो जेवायला की नंतर जाऊन जेवायला बोलले. अरे तुझं
आले वा, ताली वाजव, ताली वाजव, ताली वाजव.
त्याला माहिती ना पप्पा, बोलतो आईची काळजी घे बाबा.
ओय.
हो हो.
चटका चटका कुठे? चुप.
चिटका देऊ देऊ. गय कुठे चिटका?
काय?
बोलली आओ बेटा नसते तिच्या कटी. हिला हिला शूट कर.
सो गाईज, आता आम्ही डान्स करणार आहोत आणि आम्ही असे शेड असतात बघा, ते बनणार आहोत आणि रिया मावशी डान्स करणार आहे. शिव, काय म्हणतो तू?
ए, दीदीला दाखव.
ए, कसं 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 खातो? ए दीदी, खेळू नका याच्या बरोबर.
ए, दीदीला दाखव.
ऐ!
शिवम, तुझी गाडी गाडी कुठे आहे?
खा पहिला.
दीदी.
ए, कसं खातो? आले वा, दल दल दल.
शिवम, गाडी.
ठीक आणला.
गाडी कुठे आहे?
चला guys, तुम्हाला दाखवतो आमचा डान्स. ए, चला डान्स.
स्टार्ट केलाय इशिता, स्टार्ट केलाय.
Okay, 1, 2, 3, start. अरे मागचे आम्ही रे.
मामी.
अप. डान्स कर ना, डान्स कर.
किडा कुठे आहे, किडा? नको. सॉरी.
मला दे सुई.
हो ना.
नाही करेल.
धर. दीदीला खाऊन दाखव.
आले वा, ताली वाजव, ताली वाजव, ताली वाजव. सो गाईस,
कमाल झाली, स्वप्नात आली.
मामीवर आपण prank करूया पाण्याचा. सो हे नकली आहे, तर हिच्यावर पण केला, हिच्यावर पण केला.
सॉलिड घाबरवला.
तर आता आपण मामीवर करू. मामीची रिॲक्शन बघूया काय होतं. तुमच्या केसात.
मामी घाबरले.
तर गाईस, आपला मामीचा prank सक्सेसफुल झालाय. तर आता मामाच राहिले, आता फक्त मामाच राहिले.
मामाला नाही.
तर बघतो मामाची रिॲक्शन.
जायवर काढायचे.
आता मामा आलेला आहे इथं.
हा. चावला. चापट मारते नाही बघून. आ, चावला.